नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर पाहू शकता इथे जे आहे ते उंची लावलेली आहे 13 प्लस 14 इंच, 1 इंच ॲड करून. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे ते इथे लावलेलं आहे मी 5.25 इंच. त्याच्यानंतर मोंडा जो आहे तो लावलेला आहे मी ते 5.5 इंच. तर पाहू शकता अशा प्रकारे 3 मापे लावलेली आहे. त्यानंतर इथे छाती जी आहे ती आपली 32 आहे, तर त्याचा चौथा लावलेला आहे 8 इंच आणि त्याच्यासमोर लावलेला आहे 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन. तर इथे अशा प्रकारे जे आहे ते मापे आपल्याला आपण लावलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडनं लावायचे असते आपल्याला कमर. तर कमर आहे आपली 30 इंच, सॉरी कमर आपली 28 इंच आहे, तर त्याचा चौथा भाग लावलेला आहे 7. आणि त्याच्यामध्ये 1 इंच ॲड, त्याच्यामध्ये 1 इंच बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन. अशा प्रकारे खालच्या साईडने सुद्धा इथे मी मापे लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जी काही आपली स्टिचिंग मार्जिनची लाईन आहे ती सुद्धा इथे अशा प्रकारे आपण आखून घ्यायची आहे. तर हे आहे आपलं फोर टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग. आणि मापे जे आहे ते आपण जी पूर्ण बंद बाजूवरून टाकलेले आहे, तर जो समोरची बाजू आहे ती बंद घेतलेली आहे, म्हणजे एकाच याच्यामध्ये आपल्याला बॅक आणि फ्रंट दोन्ही जे आहे ते आपल्याला तयार करायचे आहे. तर पाहू शकता इथे त्यानंतर इथे मोंढ्यामध्ये लावलेलं आहे 1.5 इंच, एक 1.5 इंचावर लावलेला आहे आणि एक इंचावर. तर अशा प्रकारे 2 मापे लावलेले आहे, जेणेकरून आपला जो मोंढ्याचा आकार आहे तो अशा प्रकारे आपल्याला द्यायचा आहे. तर पाहू शकता इथे जो गोल मोंढ्याचा आकार व्यवस्थित परफेक्ट असा इथे लावून द्यायचा आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला लावायचे आहे गळा. तर 32 इंचाचं माप असल्यामुळे हे जे आहे शोल्डर उतरू नये याच्यासाठी मी इथे 2 इंचाचा गळा लावलेला आहे आणि 6.5 इंचाचा गळा उंची लावलेली आहे, की जेणेकरून शोल्डर जे आहे ते आपलं उतरणार नाही आणि आपला शिवून जो गळा आहे तो 6 इंचाचा होणार आहे. तर इथे अशा प्रकारे गळ्याचं माप लावलेलं आहे. त्यानंतर एक बॉक्स तयार करून इथे तिरप्यामध्ये आडवी रेषा देऊन आपल्याला गळ्याचा जो गोल आकार आहे तो इथे अशा प्रकारे आपल्याला द्यायचा आहे. तर बघू शकता इथे त्याचप्रमाणे आपण गळ्याचा जो गोल आकार आहे तो इथे व्यवस्थित परफेक्ट असा दिलेला आहे. खालच्या साईडने आपल्याला लावायची आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी जी आहे ती इथे हुकलुकच्या साईडने मी घेतलेली आहे 2 इंच. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे. आणि ही जी क्रॉसपट्टी आहे मुद्दाम कमी घेतलेली आहे, कारण छाती जे ब्लाऊज आहे ते थोडं वयस्कर बायाचं आहे आणि त्यांची छातीवर क्रॉसपट्टी चढते म्हणे, त्याच्यामुळे मग मी जी क्रॉसपट्टी आहे थोडी कमी घेतलेली आहे, इथे 2 इंचाचीच लावलेली आहे. आणि बघू शकता इथे अशा प्रकारे क्रॉसपट्टीचा जो वरच्या साईडने 0.25 इंच अंतर देऊन क्रॉसपट्टीचा कर्व आकार जो आहे तो दिलेला आहे. तर क्रॉसपट्टी वयस्कर बायाचं ब्लाऊज असल्यामुळे जी त्यांची जी चेस्ट असते ती खाली अशा प्रकारे आलेली असते, त्याच्यामुळे जी क्रॉसपट्टी आहे ते छातीवर चढल्या जाते. तर असं होऊ नये यासाठी मी जी क्रॉसपट्टी आहे ती इथे 2 इंचाची लावून घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा कधी कधी कस्टमरनुसार आपल्याला जे आहे थोडं ट्राय करून बघावं लागतं, तर त्याच्यासाठी मी इथे अशा प्रकारे क्रॉसपट्टी लावलेली आहे. आणि त्यानंतर फोर टक्स ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला साईडनी जे आहे ते खालच्या साईडनी 1.5 इंच आणि वरच्या साईडनी 1 इंच अशा प्रकारे मी एक्स्ट्राचं वाढवून घेतलेला आहे, कारण की आपलं ब्लाऊज आहे ते फोर टक्सचं, त्याच्यामुळे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे जे आहे ते एक्स्ट्राचं वाढवलेलं आहे. तर त्यानंतर आता पाहू शकता इथे अशा प्रकारे स्टिचिंग मार्जिनच्या बाहेर आपल्याला एक्स्ट्राचं वाढवून घ्यायचं असतं. त्यानंतर गळा आणि क्रॉसपट्टी याचं जे आपल्याला मीठ मध्य काढायचं आहे तर तिथे आपल्याला एक टक्स द्यायचे आहे. तर पाहू शकता इथे जेवढं येत असेल तिथे आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे आणि त्यानंतर इथे 3.25 इंचाचा जो टक्स आहे तो आपल्याला मोजून इथे अशा प्रकारे लावायचा आहे. आणि टक्स जो आहे तो आपल्याला पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंचाचा हा टक्स तयार होणार आहे. त्यानंतर इथे आडव्यामध्ये छातीचा दहावा भाग म्हणजे इथे 3.5 इंचावर एक मार्क केलेला आहे आणि त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला एक टक्स द्यायचा आहे. तर पाहू शकता इथे टक्सची उंची जी आहे ती मी 2.5 इंच लावलेली आहे आणि इथे सुद्धा अर्धा अर्धा इंचाचा टक्स लावलेला. हा टक्स जो आहे तो थोडा मोठा घ्यायचा, म्हणजे अर्धा अर्धा म्हणजे 1 इंचाचा हा टक्स होईल आपला. त्यानंतर इथे वरून 1.5 इंच घ्यायचं पाहू शकता आणि 1.5 इंच घेतल्याच्या नंतर क्रॉसमध्ये इथे सुद्धा मी 3.5 इंचाचा उंचीला अशा प्रकारे लाईन आखून घ्यायची आहे आणि हा सुद्धा टक्स आपल्याला अर्धा इंचाचा म्हणजे द्यायचा आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे टक्स जो मार्क आहे तो केलेला आहे. त्यानंतर बगलमधून सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे एक टक्स द्यायचा असतो, कारण हा ब्लाऊज जो आहे तो 4 टक्सचा ब्लाऊज आहे. तर इथे सुद्धा आपल्याला अर्धा अर्धा इंचाचा म्हणजे पाव पाव इंचाचा म्हणजे अर्धा इंचाचा हा सुद्धा आपला टक्स तयार होणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते चारही टक्स जे आहे ते आपण आखून घेतलेले आहेत. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीचं ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज शिवताना सुद्धा खूप कमी वेळ लागतो आणि कमी कापडमध्ये हा ब्लाऊज आपला शिवून तयार होतो, कारण याला कुठेही आपल्याला म्हणजे जसं कटोरीला कटोरी, क्रॉसपट्टी असे 3 पार्ट समोरचे काढायचे राहतात, याच्यामध्ये असं बिलकुल नाही. याच्यामध्ये फक्त आपल्याला फ्रंट पार्टसाठी क्रॉसपट्टी आणि फ्रंटचा पार्ट तोच कट करावा लागत असतो. तर हा जो आहे ब्लाऊज खूप सोप्या पद्धतीने शिवला जातो आणि कमी कापडमध्ये सुद्धा आपला मोठ्या मापाचं ब्लाऊज जे आहे ते शिवून तयार होऊ शकतो आणि फिटिंगला सुद्धा हा 4 टक्स ब्लाऊज खूप छान बसतं. तर बघू शकता इथे एकाच पेपरमध्ये तुम्हाला बॅक आणि फ्रंट मी दाखवणार आहे. तर आता हा जो आहे तो आपण एक्स्ट्राचा वाढवलेला तो फक्त आपल्याला जी क्रॉसपट्टी आहे त्याच्या वरपर्यंतच वाढवायचा असतं. तर हा जो एक्स्ट्राचा वाढवलेला आहे तो मी इथे फोल्ड करून घेत आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे म्हणजे हा जो आता आपला झालेला आहे बॅकचा पार्ट अशा प्रकारे आपल्याला ठेवून कापडवर आखून घ्यायचा आहे. तर तुम्हाला समोर मी कापडावर कशा प्रकारे आखत आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर पाहू शकता इथे कापड जो आहे तो बंद साईडने घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यावर आपला बॅकचा भाग तयार होणार अशा प्रकारे ठेवून आपल्याला चॉकनी मार्क करून घ्यायचा. तर सर्व साईडने आपल्याला चॉकनी जो आहे तो सर्वात पहिले मार्क करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो पेपर आहे हा पेपर आपल्याला तर सर्वात पहिले आपण इथे बॅक जो आहे तो कटिंग करून घेऊ. आणि त्यानंतर आता जो आपण एक्स्ट्राचा आता आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आतमधल्या मुंड्याचा आकार तो सुद्धा इथे आपल्याला कट करून घ्यायचा. आणि त्यानंतर जी क्रॉसपट्टी आहे ती सुद्धा आपल्याला इथे पूर्ण कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता जे आपण एक्स्ट्राचं वाढवलं होतं तर ते आपल्याला फक्त इथे जे आपण टॉक्स घेतो त्याच्यासाठी आपल्याला हा एक्स्ट्राचं वाढवावं लागतं. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे हा जो आहे तो फ्रंट पार्ट आपल्याला ठेवून तो सुद्धा आपल्याला चॉकनी मार्क करून इथे कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर क्रॉसपट्टीसुद्धा आपल्याला जो आपण मार्क करत आहे फ्रंट पार्ट त्याला कुठेही आपल्याला मार्जिन एक्स्ट्राची वाढवून घ्यायची नाही. तर अशा प्रकारे जो आहे तो फ्रंट पार्ट जो आहे तो आपला इथे आखून झालेला आहे. त्यानंतर जी क्रॉसपट्टी आहे ती सुद्धा आपल्याला इथे मार्क करून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टी जी आहे ते क्रॉसपट्टीला फक्त खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच मार्क म्हणजे एक्स्ट्राचं वाढवायचं आहे, नाहीतर जशीच्या तशी आपण इथे पूर्ण आखून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर बाहेरच्या साईडने फक्त अर्धा इंचाची आपल्याला मार्जिन द्यायची आहे. तर त्यानंतर हे सुद्धा पार्ट आपले कटिंग करून घ्यायचे. हा जो ब्लाऊज आहे खूप छान फिटिंगला बसतो आणि बघू शकता इथे कमी कापडमध्ये सुद्धा आपला ब्लाऊज जो आहे तो ॲडजस्ट करून आपण शिवू शकतो, कारण याला फक्त आपल्याला फ्रंट पार्टसाठी दोनच पार्ट जे आहे ते कट करायचे असतात आणि त्यानंतर बॅक आणि बाही. तर खूप कमी कापडमध्ये सुद्धा आपला हा मोठ्या साईजचा ब्लाऊज आपण कट करू शकतो आणि फिटिंगला सुद्धा छान बसते आणि शिवायला पण सोपा. आणि त्यानंतर <clears throat> इथे क्रॉसपट्टी आपली कट करून झालेली आहे. आता आपल्याला कट करायची बाही. तर बाही जी आहे ती आपल्याला आपले नेहमीप्रमाणे जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर उंची मध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे. तर पाहू शकता इथे उंची 5 इंच ब्लाऊजची उंची आहे, बाहीची उंची 5 इंच घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून इथे दंड घेराचा निम्मे लावून घेतलेला आहे आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन आणि इथे जो आहे तो कॅप हाईट ब्लाऊजची घेतली आहे मी 3 इंच आणि इथे सुद्धा मधल्या रेषेवर दंड घेराच्या निम्मे प्लस 2.5 इंच लावलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे जे आहे ती आपल्याला क्रॉसमध्ये 2 लाईन आखून घ्यायचा आणि मार्जिनच्या आतमध्ये जेवढं काही येत असेल त्याचा आपल्याला मिड पॉईंट काढून अशा प्रकारे बॉक्स तयार करायचा आहे. आणि ह्या बॉक्समध्ये अर्धा इंचाच्या 2 लाईन द्यायच्या आणि त्यानंतर जो बाहीचा आकार आहे तो आपल्याला इथे अशा प्रकारे देऊन द्यायचा आहे की जेणेकरून आपली बाही जी आहे ती अगदी परफेक्ट अशी बाहीचा आकार लावलेला आहे. आणि ही बाही खूप छान बसतात, फुगीरपणा येत नाही आणि त्यानंतर शिवताना आपल्याला कधीच कमी पडत नाही. तर अशा प्रकारची बाही तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर पाहू शकता आणि त्यानंतर फोल्ड उकलल्याच्या नंतर इथे अशा प्रकारे आतमधला सुद्धा आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे पूर्ण जे आहे ते आपलं पेपर कटिंग आणि कापड कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला